स्वातंत्र्य सैनिक पंढरीनाथ धडुराम थेपडे माध्यमिक विद्यालय विठ्ठल नामाची शाळा दिंडी व सांस्कृतिक कार्यक्रमातून आषाढी एकादशी उत्साहात साजरा. म्हसवड जळगाव तालुक्यातील म्हसवड येथील स्वातंत्र्य सैनिक पंढरीनाथ धडुराम थेपडे माध्यमिक विद्यालय म्हसवड येथे आषाढी एकादशीनिमित्त विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा करून विठ्ठल रुक्मिणीच्या जयघोषात टाळ मृदुंगाच्या गजरात प्रभात फेरी काढण्यात आली. प्रभात फेरीसोबतच शाळेतील सांस्कृतिक कार्यक्रम, कीर्तन, भजन तसेच आषाढी एकादशीचे महत्त्व विशद करण्यात व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणी, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम महाराज अशा विविध संतांच्या वेशभूषा परिधान केल्या. टाळ, मृदुंग, चिपळ्या, वीणा अशा पारंपरिक वाद्यांचा वापर करून विठ्ठल ज्ञानोबा तुकाराम अशा जयघोषाने परिसर दुमदुमून गेला होता. म्हसवड गावात भव्य मिरवणूक वाजत गाजत काढण्यात कार्यक्रमात शाळेचे मुख्याध्यापक श्री पी डी चौधरी सर, उपमुख्याध्यापक श्री बच्छाव सर, पर्यवेक्षक श्री के पाटील सर, शिक्षक प्रतिनिधी श्री सचिन चव्हाण सर, उच्च माध्यमिक विभाग प्रमुख श्री योगराज चिंचोरे सर, श्रीमती हुजरे मॅडम, सौ नेवे मॅडम, सौ P Chavan madam, Netekar sir, Shri S S Baviskar sir, S A Pawar sir, Shri Parag Patil sir, T Y Magare sir, Amol Chaudhari sir, Sau Shruti Patil madam, Shri Nilesh Pawar sir, M B Jadhav sir, P P Magare sir, Shri D M Sonawane sir, Y N Shinde sir, P A Baviskar sir, S V Solanke sir, S R Pawar sir, A R Patil sir, Shrimati V M Suryavanshi madam, Sangeeta madam, Kalpana madam, Sheetal madam, Girase madam, Savita madam, Sonia Deshmukh madam, Kavita Patil madam, S R Pawar sir, Nilesh Patil sir, V B Patil sir, Vishal More sir, Rohit Salunke sir, शिक्षकेतर कर्मचारी वाघ सर, प्रवीण पाटील सर, सोपान श्रावणे, राहुल सपकाळे, ऋषिकेश वाणी, रेखमाबाई रेखाबाई पवार उपस्थित होते. शिक्षक विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांचा सहभाग मोठ्या प्रमाणात होता. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी समाधान पाटील, जळगाव.